शरीराचा न करावा अभिमान, ते परमार्थांचे माध्यम जाण. शरीराचा जोपर्यंत आहे सुंदरपणा तोपर्यंत करशील गर्व टाटरपणा. उतार वयात आर नक्की आरशाची वाटेल तुला भीती, तेव्हा शरीर सोडून पळशील कोठे अनु किती. म्हणून जोपर्यंत शरीरात आहे शक्ती करीत राहावे भगवंत भक्ती. एक दिवस शरीर सोडेल तुमची साथ, परी सद्गुरू नाही सोडणार तुमचा हात. म्हणून सद्गुरू जावे शरण, नित्य नेम करावे बाळूमामांचे नाम स्मरण. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्रत्येक वेळी प्राप्त होऊन जातील. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनातच दुःख आहे, पण तसे नाही. जर तुम्ही आजूबाजूकर पाहिला तर तुम्हाला भगवंतांनी खूप सुखी ठेवलेलं आहे. म्हणजे सध्या तुमच्याकडे आहे, तुम्ही त्यामध्ये आनंदी राहा, त्यामध्ये आनंद शोधा, तुम्हाला भरभरून असा आनंद नक्कीच मिळेल. चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना जसा चंदनाचा वास लागत असतो, त्याचप्रमाणे मामांजवळ जो राहत असतो तोही नक्कीच भक्त मामांचा होऊन जातो. तेच चांगले गुण आहेत. मित्रांनो, नाते आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात. बनवणं तर सोपं, पण टिकवणं खूप अवघड. दोघांना वाचवण्यासाठी एकच उपाय, कायम शीतलता ठेवा, मगच ते वाचतील, अन्यथा ते संपून जातील. ह्याच्या दोनाचे प्रत्यक्ष दोघांचाही अर्थ आहे. शुभ सकाळ म्हणजे काय? सकाळ म्हणजे फक्त सौंदर्य नसतो बरं का, ती एक भगवंतांनी दिलेली आपल्याला सुंदर देण असते. तो अंधारावर मिळवलेला विजय असतो, जगावर पसरलेल्या प्रकाशाच्या साम्राज्याची साक्ष असते आणि आपल्या आयुष्यातल्या नव्या दिवसाची आणि नव्या ध्येयाची एक पद्धतीची सुरुवात असते. म्हणून तुम्ही निराश होऊ नका, काळजी करू नका, नेहमी भगवंतांच्या नामात राहा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. ज्यावर जो करेल मामांवरती विश्वास आणि जो करेल मामांची निस्वार्थ मनाने सेवा, त्याच्या पाठीशी नेहमी नक्कीच एक गुरु माऊली असतील हे देखील खरे. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचे असतात, कारण यामुळेच माणूस पेटून उठतो, तुमचा स्वाभिमान जागी होतो, जिद्द आणि मग प्रत्यक्ष उभा राहत असतो तुमच्यातला खंबीर आणि अभेद्य माणूस. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी जर तुमची स्तुतीच होत असेल तर ते तुमच्यासाठी देखील वाईट ठरू शकते. म्हणून प्रत्येक गोष्टींचा तुम्ही सामना करायला शिका, म्हणजे आयुष्यात कधी दुःख तुम्हाला नक्कीच येणार नाही.
असं पाहायला गेलं तर संसार क्रिकेटसारखा असतो. विकेटसमोर उभं राहिलं की प्रत्येक बॉलचं काहीतरी करावं लागतं. भूत, वर्तमान, भविष्य म्हणजे तीन स्टंपच म्हणता येईल. बेल्स म्हणजे काळ. नक्की टाकलेला प्रत्येक चेंडू काळावर सोपवायचा नाही, तो तुम्हाला अडवावा लागतो. सोडून देणे, थांबवणं, टोल नक्की टोलावणं यापैकी काहीतरी एक करावंच लागतं. तुम्ही जर प्रत्यक्ष बॉलर्स एंडला असाल तर प्रत्यक्ष साथीदाराबरोबर पळापळ तुम्हाला करावी लागते. या पद्धतीनेच संसार असतो आणि या पद्धतीने आयुष्य प्रत्येकाचं असतं. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला आज अडचणी आलेल्या आहेत, ज्या पद्धतीने आज तुम्हाला सुख देखील आलेलं आहे, त्या प्रत्येक वेळी तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपल्याला सुख येऊ किंवा दुःख येऊ, आपण तर भगवंतांच्या भक्तीत राहायचं असतं. कारण लक्षात घ्या, ज्या भगवंतांनी तुम्हाला सुख दिलेले आहे ते सुख भगवंत घेऊ देखील शकतो जेव्हा तुमचा गर्वपणा वाढेल. आणि जेव्हा तुमच्या जीवनात दुःख येतं तेव्हा तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःखांचा अंत देखील होत असतो. जेव्हा नक्कीच म्हणून तुम्हाला प्रत्येक काळी आणि प्रत्येक क्षणी नक्कीच मामांच्या भक्तीत राहायचं आहे आणि त्यांची भक्ती हे निस्वार्थ मनाने करायची आहे. हीच गोष्ट तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगली आहे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. हा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ मात्र तुम्ही आजचा हा संदेश नक्कीच पूर्ण वेळ देऊन ऐका. मनाला शांत कसे ठेवायचे? सगळेजण आयुष्यात काम नक्की कायमसाठी येत नसतात, याचा सत्याचा स्वीकार करा. नक्कीच जुन्या गोष्टी, कडू आठवणी आठवून रडत बसू नका. अख्खं प्रत्यक्ष अख्ख्या जगाची जबाबदारी तुमच्यावर नाही आहे हे तुम्ही जाणून घ्या आणि मनस्ताप करणे सोडा. आपल्या आयुष्यात असल्या प्रत्येक व्यक्तीला आपण खुश ठेवू शकत नसतो. रुस नक्की रुसवे फुगवे हे हो होतच राहतील हे आधी तुम्ही समजून घ्या. सर्वात आधी स्वतःला विचारा, नक्की प्रत्यक्ष बिचारा सो समजणे सोडा. त्याउलट आत्मविश्वास तुम्ही आत्मविश्वास तुम्ही तुमच्या अंगी बाळगा आणि तुम्ही चांगले कर्म करा. ज्या गोष्टी स्वतःच्या नियंत्रणात नसतात त्यावर प्रत्यक्ष विचार करण्यात वेळ वाया कधीच घालू नका. लोकांच्या आयुष्यात काय चालले याच्यात प्रत्यक्ष वेळ घालवण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करा. हे सगळं स्वतःच्या मन शांतीसाठी करा. नक्कीच तुम्हाला आयुष्यात मगच आनंद प्राप्त होऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला एक गोष्ट मा माहिती आहे का? नक्कीच आपल्याला जर जीवनात अडचण आली तर आपण अडचणींचा सामना करण्यासाठी सर्वात आधी मनुष्य एकच करतो, ते म्हणजे सर्वात प्रथम भगवंतांना हाका मारतो. त्या अडचणीच्या वेळीच खरा भगवंत प्रत्येकाला आठवत असतो. पण या उलट जर पाहायला गेलं, ज्याला प्रत्यक्ष अडचणीच्या वेळी नसून देखील सुखाच्या वेळी देखील भगवंतांवरतीच पूर्णत्व विश्वास असतो, तो मात्र जीवनात भरपूर काही करू शकतो. याच पद्धतीने असते मित्रांनो, अडचणी आणि प्रत्यक्ष सुख हे येत जातील, तुम्ही मात्र नेहमी विश्वास ठेवा ते म्हणजे फक्त आणि फक्त भगवंतांवरती. कारण जो भगवंत प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे यावरती जर तुमचाच विश्वास असेल तर खरोखर तो भगवंत तुमचा अंत कधीच होऊ देणार नाही. यावरती देखील तुम्हाला कायमस्वरूपी विश्वास ठेवायचा आहे. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. अचानक आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमजाने वादविवाद यामुळे नाती तुटत असतात, विस्कटत असतात. पण जिथं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो ना, तिथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नसते. आणि जिथे या गोष्टी नसतात तिथं कोणी किती जरी प्रयत्न केलेत तरी तुटलेला धागा प्रत्यक्ष जोडता येत नसतो. येणारी संकट तुमचे हात आणि हिंमत किती बळकट आहे हे पाहायला प्रत्यक्ष येत असतात. जो माणूस आपल्या माणसांचा हात कधी सोडत नसतो आणि संकटात हिंमत कधी हरत नसतो, नक्कीच त्याला संकट काय हरवतील, तो माणूस तर अजिंक्य आहे. हीच गोष्ट अगदी खरी आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणून तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कितीही संकटे जरी असली, किती अडचणी जरी असल्या तरी आपला जीवनातली म्हणजे नक्कीच आपल्या जीवनाचा अंत त्या अडचणी कधीच करू शकणार नाही. यावरती जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर खरोखर तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच पुढे जाल. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करणं सोड, कारण लक्षात घे, चिंता जितकं जास्त तू करशील त्यापेक्षा जास्त अडचणी तुला येऊन जातील. म्हणून चिंता करण्यापेक्षा तू नेहमी माझ्या नामात राहा, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात मूल्याची गोष्ट आहे. मन मोकळेपणाने बोललं तर वाचाल समजत असतात. मोजक्या आणि कमी बोलणाऱ्याला शिष्ट म्हणत असतात. पैसा जपून वापरला तर लोभी समजतात. भरपूर दान धर्म केला तर काळा पैसा आहे म्हणतात. पैसा असूनही साधंच राहिलं तर भिकारडा समजतात. होसमोज म्हणून पैसा खर्चच केला तर माजुरडा म्हणतात. कार्यक्रमांना हजेरी लावली तर रिकाम टेकडा समजतात. चार चौघात नाही गेलं तर माणूस घाणा असे म्हणतात. काही जरी केलं तरी लोक काही ना काही बोलून दाखवतच असतात. हे असे प्रत्यक्ष लोक असतात जे नाव ठेवण्याचं काम करतात. आपण मात्र आपण प्रत्यक्ष चांगलं काम करावं, जसे आहोत तसे राहावं, जनाचं ऐकावं आणि आपल्या मनाचं करावं. कसं वागायचं हे आपलं आपणच ठरवायचं असतं. याच गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून जेव्हा पुढे चलून तुम्हाला संकटे येतील तेव्हा नक्कीच तुम्ही त्या प्रत्येक संकटांचा एका क्षणामध्ये अंत करू शकाल. मित्रांनो, भगवंत सांगतात, प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्या प्रत्येक गोष्टी नसून त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी तुला नक्कीच आम्ही देऊ. तू फक्त आमची भक्ती कर, ती निस्वार्थ मनाने. कारण लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने केलेली मामांची भक्ती ही कधीच व्यर्थ जात नसते. हे देखील अगदी खरेही आहे आणि अगदी सत्य आहे. जिथे असेल गरज तिथेच बोलू, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोलू. सुख दुःखाच्या वेळेला बोलणं थोडं वाटून घेऊ, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोलू. व्यस्त असणारं जीवन थोडं बाजूला ठेवू, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोलू. मोबाईलच्या युगात नाते जरा सांभाळून ठेवू, जास्त नाही पण थोडंच बोलू. मोजकंच बोला पण चांगलं बोला, हेच तुमच्यासाठी आजच्या या युगामध्ये चांगली गोष्ट आहे. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता प्रत्यक्ष असेल तर त्याची काही क्षण जरी आपल्याला सोबत मिळाली तरी ती प्रत्यक्ष आपल्याला हवी हवीशी वाटत असतात. म्हणून बाहेर लक्ष प्रत्यक्ष दिव्यांची सुंदर आरस असूनही देवघरातील नक्कीच समईच्या तेजापुढं प्रत्येकजण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटतील तर त्यांच्यावर जीवापाड आपण प्रेम करावं. आपल्या आवडत्या माणसाचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमी असते. ती प्रत्येकाच्या वाटेला येते असं प्रत्यक्ष नसते. आजकाल अशी माणसं देखील भेटतात तरी कुठं, नशिबानं कधी भेटलीस तर ते प्रत्यक्ष हळूवार नक्कीच जतन करून ठेवावीत. नक्की कदाचित पुन्हा भेटतील न भेटतील हे देखील सांगता येत नसते. म्हणून कितीही जास्त अडचणी आल्या तर घाबरू नका. फक्त तुम्ही भगवंतांवरती आणि तुमच्या प्रत्येक प्रयत्नांवरती नक्कीच सम विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. हे ईश्वरां ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे व आरोग्य दे, सर्वांना सुखाचे जीवन दे, हीच आम्ही नक्की ईश्वरांच्या चरणी प्रत्यक्ष प्रार्थना करतो. माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे नाही. कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतो तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देतो. ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात घ्या. आनंद असाही तू मला अव्यवहारी म्हणतोस त्याचा मला राग येत नाही. मला बुडवणाऱ्या लोकांना तू जलफोल नक्कीच जलफोलतोस त्याचाही मला काही वाटत नाही. कारण तुला माझं जीवनच समजलेलं नाही. मी पैसा नाही कमावू शकलो आयुष्यात, पण आनंद मात्र खूप मिळवला. मला बुडवणाऱ्या लोकांनी मला खूप आनंद दिला. माझ्या त्या कमाईत त्यांना वाटा मा नक्की मागता आला नाही, यातच मला वाईट प्रत्यक्ष वाटलं उलट हीच गोष्ट खरी आहे. प्रत्येक वेळी तुम्ही जर आनंद शोधला तर तुम्हाला कुठल्याही आणि कसल्याही स्थितीत खरोखर आनंद दिसेल आणि जर तुम्ही कोणत्याही स्थितीत दुःखच जर शोधले तर कसल्याही स्थितीत तुम्हाला दुःखच दिसेल. म्हणून तुम्ही आनंद शोधा, दुःख शोधू नका. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात श्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि नक्कीच प्रत्येकाला हा संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला मामांचे गोड शब्द ऐकायला मिळतील. आज जितके दुःख आणि जितक्या दुःखांचा आज तुम्ही सामना करत आहात त्यापेक्षा जास्त उद्या तुम्हाला सुख नक्कीच भगवंत देतील. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की जर तुमचे कर्म चांगलेच असतील तर तुमच्या आयुष्यात हे भगवंत तुमचं कधीच वाईट करणार नाहीत. यावरती तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच प्रत्येक वस्तूंचा संग्रह असतो. जित्या जागत्या माणसापायीच आपण कमजोर आहोत की बलवान हे नक्की आपल्याला समजतं. निर्जीव वस्तूंकडून हे शिकता येत नसते. वस्तूंचा संग्रह जितका वाढवत त्या नक्कीच वाढवतं त्यावा तितका अहंकार वाढत जातो. सगळे संत महात्मे संग्रहाच्या विरुद्ध आहेत. ते काय उगीच परमेश्वरांचं नामस्मरण करता करता ते शेवटी परमेश्वरांची मागणी करीत प्रत्यक्ष नसतात. ही गोष्ट देखील अगदी खरी आहे आणि सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, सुखाच्या शोधामागे पुष्कळ विचार करून ज्या माणसाला सुख मिळत असते असं त्याला आणि आपल्याला वाटतं तो माणूस नवीन दुःखाच्या शोधामध्ये असतो. खरं तर नक्कीच नवीन दुःखाच्या शोधा शोधामागे लागताना त्या सुख आहे अशी मान मनामध्ये संकल्पना करूनच शोध घ्यावा लागतो. जोपर्यंत शोध चालू आहे तोपर्यंत सौख्य नक्कीच आहे. आपण काहीतरी शोधत आहोत याच सुखामध्ये माणूस हरवून जातो. प्रत्यक्षात सुख हातांमध्ये आल्यावर हात यातच प्रत्यक्ष सुख नव्हतं हे प्र प्रज्ञाला प्रत्यक्ष येत असतं हे देखील खरे. नक्कीच कितीही जास्त दुःख असले तरी कधीच प्रेमळ भक्ता तू घाबरू नको. तुम्ही फक्त नामात राहा व भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. खूप मोठाली घरं आणि वैभवाने ओसंडणारी माणसं यांचा एक जबरदस्त व्यक्त करता येणार नाही असा ताण मनावर येतो. त्या संपत्तीचं दडपण यजमानांच्या हालचालीवर पडायचं काहीच कारण नसतं. आपला संकोच कमी व्हावा असं त्यांचा प्रयत्न असतो. त्यांनी जीवाभावाने मैत्रीचा हात पुढे केलेला असतो, पण त्यांच्या वैभवापासून आपण त्यांना वेगळं काढू शकत नसतो. मला मात्र पायाला गुदगुल्या नक्की करणाऱ्या गाळीच्यापेक्षा रोकटोक फारशी जवळची वाटत असतात. फार तर चटी असावी. नक्की सारवलेल्या जमिनी आता हरवल्याच प्रत्यक्ष त्याचबरोबर एक विशिष्ट वासही दुरावला हे देखील खरी गोष्ट.
आणि सत्य गोष्ट आहे. यांत्रिक हालचालीने हसता येतं. फोटोतली हसणारी व्यक्ती म्हणजे हसणाऱ्या व्यक्तीचा फोटोच नव्हे. या फोटोत तुम्ही किती छान हसत आहात असं कोणी जर म्हटलं तर नव्याने प्रयत्न कुठे वाटतं. आणि रडताना कोणी फोटो काढत नाही. रडणं नक्की भोगायचं असतं, हसणं उपभोगायचं असतं. याचं कारणासाठी आनंदाला परिवार हवा, सगळे सोयरे हवे, आनंदाला सहळ हवी, दुःखाला मात्र प्रत्यक्ष घर हवं. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुला आयुष्यात अडचणी येत असतील तर तू घाबरू नको. तू आमचे नाम घे, आम्ही नक्की तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख दूर करू. म्हणून आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा.